बचत गटातील उत्पादित उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी म्हणून अमरावतीमध्ये उभारण्यात आलेल्या मेळघाट विक्री केंद्राच्या धर्तीवर सोलापूरमध्ये जिल्हास्तरीय विक्री केंद्र उभारणार असल्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. महिला आर्थिक विकास महामंडळ माविम व राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक नाबार्ड सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय महिला स्वयंसहायता बचत गट उत्पादित वस्तू व खाद्यपदार्थ यांचे जिल्हास्तरीय विक्री आणि प्रदर्शन वोरोनोको हायस्कूल, हरिभाई देवकरण प्रशालेजवळ, सोलापूर येथे सव्वीस ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक नितीन शेळके, माविमचे विभागीय व्यवसाय विकास सल्लागार सिद्धाराम माशाळे, जनरल मॅनेजर राजेश येल्दी, रेस्टीचे संचालक दीपक वाडेवाल, माविमचे जिल्हा समन्वयक अधिकारी सोमनाथ लामगुंडे आदी अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री पाटील यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी महिला बचत गटाच्या विविध स्टॉलना भेटी दिल्या. यावेळी पालकमंत्र्यांनी महिलांच्या सक्षमीकरण व बचत गटातील लघु व गृह उद्योग उभारणीबाबत महिला आर्थिक विकास महामंडळाचे कौतुक केले. सोलापूर जिल्ह्यात विविध योजनेअंतर्गत स्थापन करण्यात आलेले दहा हजार नऊशे तीस स्वयंसहायता महिला बचत गट व एक लाख पंच्याण्णव हजार सहाशे एकोणपन्नास सभासद असून बचत गटांच्या चिरकालीन संस्था टिकण्याच्या दृष्टीने ग्रामीण भागात बावीस लोकसंचलित साधन केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. नाबार्ड अंतर्गत बचत गटातील व एफ पी सी अंतर्गत उत्पादन यांचा पण सहभाग असेल, असे माविमकडून सांगण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.